मोठ्याने बोला.
प्रथम सर्व संत महापुरुषांना अभिवादन करतो. आज बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार माननीय महेंद्र शिंदे यांच्या प्रचाराचा शुभारंभ संत महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून आम्ही या ठिकाणी करत आहोत. आज श्रीगोंदा विधानसभेचा जर विचार केला तर जे उमेदवार उभा आहेत हेच उमेदवार साखर कारखान्यांचे सम्राट आहेत, चेअरमन आहेत, त्यांच्या ताब्यात साखर कारखाने आहेत आणि गेल्या अनेक वर्षांचा इतिहास जर आपण पाहिला तर तेच वेळोवेळी आमदार झालेले आहेत. साखर कारखान्याच्या माध्यमामधून यांनी कामगारांचं, ऊसतोडई कामगारांचं तसेच शेतकऱ्यांचं अतोनात शोषण केलेलं आहे. ह्यांच्या खाजगी कार्यक्रमाला ह्यांनी वाढदिवस असो किंवा कोणता जयंतीचा कार्यक्रम असो, ह्या गरीब कामगारांचा पगार कापण्याचं यांनी काम केलेलं आहे. ऊस तोडईवाल्यांना सुद्धा यांनी सोडलेलं नाहीये. ह्यांच्या कार्यक्रमांना ऊस तोडईवाल्यांचे सुद्धा पैसे कापून घेतलेले आहेत. आणि मग असे लोक तुमचं आमदार होऊन काय भलं करणार आहेत का, जे शेतकऱ्यांच्या गाड्यांचे पैसे कापतात, ऊसाचं पेमेंट वेळेवर देत नाहीत, कामगारांचा पगार 4-4 महिने देत नाहीत. आता मात्र एका एका जेवणाला 50-50 लाख रुपये खर्च करतात, मात्र शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये हे असं घडत नाही. त्यांचं पेमेंट रोखलं जातं, ऊसाचा काटा मारला जातो. तसेच ह्यांचा इतिहास जातीवादीपणाचा आहे. हे आमदार असताना यांनी काहीही केलेलं नाही, उलट जातीवादपणा केला. आज जे शिवसेना आहे, शिवसेनेची एका काळामध्ये बाबासाहेबांना विरोध करणारी शिवसेना, SC/ST ॲक्टला विरोध करणारी शिवसेना आज दलितांच्या दारोदारी जाऊन मताचा जोगवा मागत आहे. ह्याच लोकांनी बाबासाहेबांच्या मराठवाडा नामांतराला विरोध केला होता आणि घोषणा दिली होती का घरात नाही पीठ आणि कशाला पाहिजे विद्यापीठ. आज ते आमच्या दारांनी येऊन आम्हाला मताचा जोगवा मागत आहेत. भाजप आणि शिवसेना, काँग्रेस हे सगळं एकच आहेत. मान्यवर काशीराम साहेबांनी सांगितलं होतं का एक नागनाथ आहेत आणि दुसरा सापनाथ आहेत. सत्तेमध्ये शिवसेना आणि बीजेपी जवळजवळ 20-22 वर्षे एकत्र होती, एकाच विचाराचे आहेत आणि एकच काम आहे, अजेंडाही त्यांचा एकच आहे. मात्र लोकांची फसवणूक केली जात आहे. आज वेगवेगळे आमिष दाखवले जात आहेत, आज पैशाचं आमिष दाखवले जात आहे, जेवणं घातली जात आहेत. तसंच यापुढेही पैसे वाटप केलं जाईल. लोकांनी याला बळी न पडता संविधानिक मार्गाने संविधान वाचवायचं असेल, आरक्षण वाचवायचं असेल तर आपल्याला बहुजन समाज पार्टी आणि आदरणीय बहन कुमारी मायावती हा एकमेव विकल्प आहे या देशभरामध्ये. आणि बहुजन समाज पार्टी देशातील संपूर्ण बहुजनांसाठी काम करते. त्या ठिकाणी महापुरुषांचं जे कार्य आहे ते त्यांनी UPमध्ये केलेला आहे. कारण युपीमध्ये शाळा कॉलेज काढल्या, विद्यापीठं काढली, अनेक जिल्ह्यांना महापुरुषांची नावं दिली. मग ते भीमनगर असेल, पंचशील नगर असेल, महात्मा फुले नगर असेल, शाहू नगर असेल किंवा संत कबीर नगर असेल, महामाया नगर असेल, इथे मात्र ह्यांनी फक्त शोषण आणि शोषण केलेलं आहे. एवढंच मी या ठिकाणी सांगतो आणि समाजाला अपील करतो का ज्यांनी तुमचं 75 वर्षामध्ये तुम्हाला काही दिलेलं नाही, तुम्ही अनेक वेळा आजमावलेलं आहे, त्यांना वेळोवेळी मतदान केलेलं आहे, तेव्हा बहुजन समाज पार्टीच्या उमेदवाराला
तुम्ही काय करू?
स्टार्ट.
आज या ठिकाणी Shrigonda शहरामध्ये संत श्रेष्ठ शेख मोहम्मद महाराज यांच्या मंदिरामध्ये त्यांच्या समाधीस्थळाचं फुलांची चादर वाढवून त्यांचं या ठिकाणी दर्शन घेऊन प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले यांच्या चौकामध्ये त्यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला हार अर्पण करून आणि आत्ता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक येथे सर्व महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून, पुष्प अर्पण करून, त्यांच्या विचार व कार्याला वंदन करून आज आम्ही पुरोगामी विचाराने प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. याच्यामध्ये या कार्यक्रमामध्ये सर्व जिल्ह्यातील BSPचे पदाधिकारी उपस्थित झालेले आहेत. या जिल्ह्याचे प्रभारी आदरणीय सुनीलजी ओहोळ साहेब, जिल्हाध्यक्ष यादव साहेब, उपस्थित सर्वच कार्यकर्ते तालुक्यातून मोठ्या संख्येने उपस्थित राहिलेले आहेत. आगामी 10-15 दिवसाचा कालखंड हा प्रचाराचा कालखंड आहे आणि त्याची सुरुवात आजच्या निमित्ताने आज आम्ही केलेली आहे. उद्या जरी निवडणुकीची माघार असली तरी आम्ही मैदानात उतरलेलो आहेत आणि या प्रस्थापित उमेदवारांचं नक्की नाही की आई का मुलगा, मुलगा की आई, हे अजून निश्चित नाही. म्हणजे त्यांचं अजून काही निश्चित नाही. गेले 75 वर्ष या प्रस्थापित व्यवस्थेने आम्हाला अंधारात ठेवलेलं आहे. आम्ही आता उजेडात आलेलो आहोत आणि निश्चितपणे आगामी ज्या कालखंडामध्ये या प्रस्थापित व्यवस्थेला आम्ही BSPच्या माध्यमातून सुरुंग लावणार आहोत. या प्रस्थापित व्यवस्थेला सुरुंग लावून ही जी आमच्यावरती जी साखळदंड लादलेले आहेत ते आम्ही निश्चितपणे उद्ध्वस्त करून या व्यवस्थेला मातीत गाडू अशी खात्री देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.